और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
हे झालेलं आहे. पहलगामच्या याच्यामध्ये वडील आणि त्यांचे तिघजणही होते.
थोडी घे, बोलून घे ना, आवाज आला पाहिजे ना.
काय सांगाल, कसं काय सांगाल?
आनंद आहे या गोष्टीचा की जे ऑपरेशन आहे ते सक्सेसफुल करण्यात आलं. निश्चितच आम्ही म्हणजे प्रतीक्षेत होतो की हे कधी होतंय आणि त्याचं आज फळ मिळालेलं आहे.
सिंदूर ऑपरेशन नंतर हा महादेव ऑपरेशन सुरू आहे. ते तीन आतंकवादी जे आहे ते मारलेले आहेत आणि 3 महिने झालेले हे ऑपरेशन महादेव सिंदूर नंतर आता महादेव ऑपरेशन आहे. काय वाटतं की तुम्हाला असं वाटत होतं की आपला सरकार बदला घेऊन?
हो, वाटत होतं, पण ते एक गोष्ट माहीत होती की जे काय होईल त्याला वेळ लागेल, कारण हे एवढं सोपं नसतं आतंकवाद्यांना शोधणं, त्यांची ठिकाणं शोधणं, त्यांना मारणं, आणि त्यामुळे वेळ तर लागणार होता, पण निश्चितपणे समाधानी आहे. आणि योगायोगाने माझ्या वडिलांच्या वाढदिवसाच्याच दरम्यान ही घटना आली. कालच त्यांचा वाढदिवस होता, त्यामुळे हा पण एक अनोखा योगायोग आहे. त्यामुळे तिन्ही आर्मीला, नेव्हीला, एअरफोर्सला ते त्यांनी ज्या प्रकारे परिश्रम घेतले आत्ता या ऑपरेशनसाठी, त्या तिघांना पण मी धन्यवाद देईन आणि भारत सरकारला पण धन्यवाद देईन.
क्रिकेटची जी सामने होणार आहेत
नाही झाले पाहिजे जसं माझं वैयक्तिक मत आहे. खरं तर आधीपर्यंत मी पण हे मानत होतो की स्पोर्ट्सला मध्ये नाही आणलं पाहिजे राजकारणाच्या, पण हे सुधारणारे लोक नाही आहेत पाकिस्तान. तर जोपर्यंत आपण पूर्ण बहिष्कार टाकत नाही तोपर्यंत नाही ते सुधारणार.
आता ज्येष्ठांची क्रिकेट चालू आहे, त्यात बहिष्कार टाकला, काय सांगतो?
त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे. शिखर धवन असतील, हरभजन सिंग असतील, यांनी मी त्यांचे पोस्ट आणि स्टोरी बघितले, तर निश्चित त्यांना पण मी त्या संघाला पण धन्यवाद देईन की तुम्ही बहिष्कार टाकले. आणि एशिया कपमध्ये पण जे सामने होत आहेत त्याच्यावर पण बहिष्कार झाला पाहिजे.
आणखी काय प्रश्न कोणाचे?
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.